काय हा माझ्या आपल्या महाविकास आघाडीच्या सगळ्या सहकारी मित्राचा आणि बार्शी शहर आणि तालुक्यातील जनतेचा हा विजय बार्शीकर आता मोकळा श्वास घेऊ शकतील का आता पर बार्शीकरांनीच मतदानातनं मोकळा श्वास घेतला साहेब महाराष्ट्रात महाविकास आघाडीची परिस्थिती पाहिली तर फार वेगळी आहे हो त्याचं कारण काय सांगू शकाल काय त्याचं दोन तीन दिवसांनी अभ्यास करून सांगू शकतो कारण मी माझ्याच ह्या सगळ्या यंत्रणेत होतो आजच्या विजयाचा श्रेय साहेब आजच्या विजयाचा श्रेय सगळे सहकारी कार्यकर्ते आणि मतदान करणारी जनता ह्यालाच हे श्रेय आहे आणि माझं आता सगळ्या माझ्या बाहेरगावावरून आलेले बार्शीतून ह्या ठिकाणी आलेले सगळ्या सहकाऱ्यांना मित्रांना कार्यकर्त्यांना माझं विनंतीपूर्वक आव्हान आहे की हा विजय आपण अतिशय शांततेनं संयमानं हा घ्यायचा आहे आणि त्यामुळं शांतपणे आपल्या गावी व्यवस्थित सुरक्षित गडबड गोंधळ न करता पोचावे अशी मी सर्वांना विनंती साहेब जसं की आपण बारशात पाहिलं की पहिल्यापासन जेव्हा कधी सरकार आमदार इथला निवडून येतो सरकारवरती नसतं यावेळेस पण तसंच झालंय मग बार्शीच्या विकासावर काय आता इथून असं काही नाही अभ्यास करून प्रश्न मांडले तर प्रश्न सुटू शकतात असं माझं एकोणीशे चा अनुभव आहे आता एकदा अजून आपण एक विक्रम केला की नवीन चिन्हावर निवडून आलात वेगळ्याच तर त्या संदर्भात का आपण सांग चिन्ह घेतलं लोकांचं चिन्ह नीट असेल तर आपलं चिन्ह <laughs> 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 खासदार उमराजे निंबाळकर यांची साथ कशी लागली तुम्हाला या वाटा ओके ओके सांगतोय इकडे